देशभरात तिसऱ्या टप्प्यात 94 लोकसभा मतदारसंघात मतदान 1352 उमेदवार निवडणूक रिंगणात राज्यातील 11 मतदारसंघात मतदान बारामती माढ्यासह हाय व्होल्टेज लढती पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्र दौऱ्यावर बीड आणि नगरमध्ये महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा भुसावळमध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभांचा धडाका उपमुख्यमंत्री फडणवीस साधणार मतदारांशी संवाद संदीपान भुमरेंसाठी मुख्यमंत्री शिंदे प्रचाराच्या मैदानात शिंदेंच्या भाषणाकडे सगळ्यांचं लक्ष जळगाव धुळ्यात उद्धव ठाकरेंच्या प्रचार सभा विरोधकांवर धडाडणार ठाकरी तोफ आनंद दिघेंचा खरा शिष्य नरेश म्हस्के मुख्यमंत्री शिंदेंचा राजन विचारेंना टोला आनंद दिघेंकडून जिल्हाध्यक्ष पद काढून घेण्याचाही कट होता शिंदेंचा आरोप devendra fadnavis आंच्या शिष्टाईला यश गणेश नाईकांसह नवी मुंबईतल्या भाजप पदाधिकाऱ्यांची नाराजी दूर नरेश म्हस्केंचा नाईक करणार प्रचार अभिषेक घोसाळकर हत्येसंदर्भातील सर्व सीसीटीव्ही कुटुंबियांना दाखवा हायकोर्टानं दिले महत्त्वाचे निर्देश बातमीपत्राला आता सुरुवात करूयात दिवसभरातली अत्यंत मोठी बातमी लोकसभा.